नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, अतिशय कडक उन्हाचा चटका जाणवायला लागलेला, बऱ्याचशा ठिकाणी तापमान 44 अंश सेल्सिअसवरती गेलेले आहेत. मित्रांनो, काही ठिकाणी घराच्या बाहेर सुद्धा निघू शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तर मित्रांनो, या परिस्थितीमध्ये आपण तर फॅन लावू शकतो, AC लावू शकतो, कूलर लावू शकतो, परंतु जे जनावरं आहेत, जे पशु आहेत त्यांना असा कुठलाही पर्याय नाही. तर त्यामुळे जे पशु आहेत मित्रांनो, त्यांच्यासाठी काय पर्याय करायचा किंवा त्यांची काळजी कशी घ्यायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कडक उन्हाचा चटका जनावरांनाही पटका. यावर्षी एप्रिलमध्ये उन्हाचा पारा चांगलाच वाढत आहे. वाढत्या तापमानाचा परिणाम नागरिकांसह पशुधनावरही होत आहे. त्यामुळे पशुपालकांनी या दिवसांमध्ये पशूंची अधिक काळजी घेणे गरजेचे आहे, असे आवाहन पशुधन विभागाकडून सांगण्यात आले. वाढत्या उन्हामुळे जनावरे भरपूर पाणी पितात. या दिवसात कोरडा चारा खात नाहीत. वाढत्या तापमानामुळे जनावरांच्या हालचाली मंदावतात. अतिप्रखर उन्हामुळे कातडी कोरडी पडते, जनावरे थकल्यासारखी होतात, भूक मंदावते, दूध देण्याचे प्रमाण कमी होते, जनावरांच्या शरीराचे तापमान वाढते, जोरात श्वास घेणे, भरपूर घाम येणे अशी लक्षणे दिसू लागतात. अतिउष्णतेमुळे जनावरांच्या नाकातून रक्तस्राव होतो. प्राथमिक प्रथमोपचार करून रक्तस्राव थांबत नसेल तर पशुतज्ञांच्या सल्ल्याने आहारातून जीवनसत्व क अथवा औषधांच्या माध्यमातून द्यावे. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जनावरांची काळजी घेणे फारच महत्त्वाचे असतात, कारण बरेचसे जनावर उष्माघातामुळे सुद्धा या ठिकाणी दगावू शकतात. आता काय काय काळजी घ्यायला हवी, जनावरांची काळजी कशी घ्यायला हवी, काही मुद्दे आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहिला जो मुद्दा आहे मित्रांनो, दिवसातून 1 ते 2 वेळा पाणी पाजण्याऐवजी 4 ते 5 वेळा पाणी पाजावे. नंबर 2, शरीराचे तापमान संतुलित ठेवण्यासाठी स्वच्छ व थंड पाणी मुबलक प्रमाणात द्यावे. स्वच्छ आणि थंड पाणी द्यायचे मित्रांनो, मुबलक प्रमाणात म्हणजे जास्त वेळेस त्यांना ते पाजायचे. दुपारच्या वेळी जनावरांच्या अंगावर थंड पाणी शिंपडावे. ओले कापड अथवा गोणपाट जनावरांच्या डोक्यावर ठेवावे, त्यावर वारंवार पाणी मारावे. मित्रांनो, दुपारच्या वेळी जनावरांच्या अंगावरती थंड पाणी शिंपडायचे आहे. काही वेळेस आपण गोणपाट वगैरे ठेवत असतो तर त्याला भिजवून त्यांच्या अंगावरती डोक्यावरती ते ठेवायचे आहे दुपारच्या वेळेस. शक्य असल्यास गोठ्यामध्ये स्प्रिंकलर किंवा फॉगरचा वापर करावा. गोठ्याचे छप्पर गवत, भाताचा पेंढा, नारळाच्या झावळ्यांनी झाकून घ्यावे. त्यानंतर आहे मित्रांनो, वारा वाहत असलेल्या दिशेने गोठ्याच्या बाजूस पाण्यात भिजवलेले बारदान किंवा गोणपाट बांधावे. काही काळानंतर त्यावर हलके पाणी शिंपडावे. म्हणजे ज्या ठिकाणून जास्त वारा येत असेल त्या ठिकाणून उन्हाची झळई येऊ नये यासाठी त्या ठिकाणी ओले कपडे किंवा ओला गोणपाट त्या ठिकाणी बांधावा. त्यानंतर जनावरांना सकाळी किंवा सायंकाळी चरावयास न्यावे. दुपारच्या वेळी जनावरांना चरावयाला नेणे टाळावे.
जनावरांना दिवसभरात लागणारा चारा एकाच वेळी न देता विभागणी करून 3 ते 4 वेळा द्यावा. वाळलेले गवत कडब्यावर मीठ किंवा गुळाचे पाणी शिंपडावे म्हणजे जनावरं आवडीने चारा खातात. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस असल्या कारणाने आपल्याला तर काळजी घ्यावीच लागते, त्याचबरोबर आपल्याला जनावरांची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आपल्याकडे गायी असतील, गुरं असतील, ठीक आहे, बैलं असतील किंवा इतर पशु असतील तर त्यांची काळजी अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला घ्यायची आहे. अन्यथा त्यांनाही उष्माघात होतो, त्यांनाही त्रास होतो आणि या उष्माघातामुळे जनावरांची दगावण्याची शक्यता सुद्धा असते. त्यामुळे काळजी घेणं खूपच महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.